नमस्कार, मी bhimraokadalepatil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, माणसाचं हृदय पिळवून टाकणारी घटना ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यातलं अन्सोली म्हणून एक गाव आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या जिल्ह्यातली घटना आहे. म्हणजे मुलींचा खर्च उचलू शकत नाही, मुलींचा खाणं म्हणजे त्यांची शाळा संगोपन करणं परवडत नाही, म्हणून एका मातेनं स्वतःच्या 3 मुलींना विष देऊन मारलं बा. म्हणजे काय भयानक घटना चालली देशामध्ये. म्हणजे आपण म्हणतोय आपली देशातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, नरेंद्र मोदी सांगतात एकीकडे, आणि दुसरीकडं देश प्रगतीपथावर आहे. 2026 साली देश जगातला 1 नंबरचा देश होईल म्हणतात, पण कुठला हे फक्त थोतांडगिरी आहे, सांगाय पुरतंय. श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, गरीब गरीब राहत चाललाय. श्रीमंतांनी हजारो कोटीच्या इस्टेटी लाखो कोटीच्या जमा केल्यात ह्या पुढाऱ्या सुडाऱ्यांनी. बघा, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये राजकीय लोकांचं आपण पाहिलं की हे राजकीय लोक फुकट्यात जगतात, म्हणजे जनतेच्या पैशावरती सर्वसामान्यांची, गोरगरिबांची, शेतकऱ्यांची सेवा करतो म्हणून सांगितलं जातं. हे आमदार, खासदार, नगरसेवक, अध्यक्ष, झेडपी अध्यक्ष हे जे पुढारी सुडारी आहेत ह्यांच्या लाखो करोडोंच्या इस्टेट आहेत. साखर कारखाना ह्यांचा, दूध डेअरी यांची, सूतगिरणी ह्यांची, शाळा यांचे, कॉलेजेस ह्यांचे, म्हणजे हॉस्पिटल यांची, जेवढं काय देशामध्ये अर्धी प्रॉपर्टी असेल म्हणजे 99% प्रॉपर्टी ही पुढारी, व्यावसायिक आणि उद्योगपती आणि अधिकारी वर्ग ह्या लोकांनी बळकवलेली आहे. एकही आमदार खासदार गरीब नाही. तुम्हाला कुठला आमदार एसटीनं जाताना दिसला किंवा त्याचं पोरगं कुठं एखाद्या शेतात काम करताना दिसलं का? हे आमदार, खासदार, नगरसेवक कसला जरी कार्यकर्ता झाला तरी हजारो कोटीची इस्टेट त्याच्याकडे येते. देशामध्ये गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, ही भली मोठी अशी दरी निर्माण होत चालली. हे आमदार खासदारांचे भाऊ, पोरं, बायका, ठेवलेल्या बायका, त्यांनी ठेवलेले गडी यांचा रोजचा हजारो हजारोंचा नव्हे तर लाखोंचा खर्च आहे. एक एक कुठं ते चरस वडतंय, गर्द वडतंय, दारू पितंय, सिगरेट वडतंय, गांजा वडतंय, अशा रेव पार्ट्या करतात. काल बघा एकनाथ खडसेंचा जावाई पकडला गेला रेव पार्टीमध्ये. तसंच म्हणजे हे एकच उदाहरण नाही तर अशी अनेक उदाहरणं आहेत बघा. त्या जिथं जिथं रेव पार्टी होती तिथं तिथं आपल्याला सगळी श्रीमंताचीच लेकरं आपल्याला बघायला भेटतील, गरिबाचं एकही दिसणार नाही. असाच काहीसा प्रकार बघा. म्हणजे श्रीमंताला संपत्ती कुठं खर्च करावी हे कळना आणि सरकार कोणाचं असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, भाजप असू द्या, शिवसेना, कम्युनिस्ट, कोणी जरी सत्तेत आला तरी तो देशाची प्रॉपर्टी हडपण्याचाच प्रयत्न करतो. म्हणजे सर्वसामान्य जनतेची कामं करता करता श्रीमंत होणे म्हणजे राजकारण, अशी परिस्थिती देशात झालेली आहे. देश हिताचं कोणालाही पडलेलं नाही, देशातल्या जनतेचं कोणालाही सोयरसोतक नाही. जनता जगली काय, मरली काय, काय झालं काय, अशी सध्याची परिस्थिती निर्माण आहे. फक्त भाषणांमध्ये आणि टीव्ही चॅनल पुढे सांगायचं की आम्ही जनतेची कामं करतोय, आता महाराष्ट्र थांबणार नाही, देश थांबणार नाही, कुठं नेऊन ठेवतेत काय की नुसतं थांबणार नाही म्हणून जिथलं तिथंच दिसतंय आपल्याला. जे पूर्वीचे रस्ते कुठं काय होतं, नाल्या वडे वाळ सगळं जिथल्या तिथं दिसतंय. आता गरीब आणि श्रीमंतीची दरी एवढी भली मोठी वाढत चाललेली आहे की ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यातलं बघा एक गंभीर असं उदाहरण आहे. असलोनी म्हणून एक गाव आहे त्याच ठिकाणचं. म्हणजे आता शहापूर वगैरे तो भाग म्हणला की आदिवासी पट्टा येतो. या ठिकाणी राहणारी संध्या संदीप बरे, वय वर्ष 27 वर्षाची ही आई, हिला 3 मुली, एक 5 वर्षाची, 8 वर्षाची, 10 वर्षाची. या मुलींचा संगोपनाचा खर्च तिला उचलणं व्हायना, म्हणजे कामधंदाच नाही. देशामध्ये असं झालं की फक्त राजकारणासाठी लोकांचा वापर केला जातो, प्रचारासाठी, ह्याच्यासाठी. ते बी काय 4 दिवस लोकांना कामं लागतात. लोकांना म्हणजे फक्त झेंड कंड गोंड घेण्यासाठी, म्हणजे हम हिंदू है, चलो हिंदू, हिंदू राष्ट्र है असं फक्त म्हटलं जातं, हिंदूंचा देश म्हटलं जातं. परंतु हिंदूंच्या देशातच हिंदू उपाशी मारतायत, तरपाडून मारतायत, ह्याच्याकडे कुणाचंही कुठल्याही राजकारण्याचं लक्ष नाही बघा. फक्त हिंदू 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 म्हणून डोंगणावची चडी सुद्धा निघून जाते आणि वरडू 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 बेजार होतोय गडी हिंदू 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 करून, परंतु त्याचा काहीही उपयोग नाही. तुमच्या जर पोटालाच नसेल देशाचा विकास होईल कसा?
आता हिंदू म्हणणाऱ्यांनी देखील किंवा काय म्हणणाऱ्यांनी देखील हा विचार केला पाहिजे की या देशात राहणारा प्रत्येक नागरिक हा भारतीय आहे आणि याचं विकास याचा म्हणजे ह्याला कुठंतरी कामधंदा देशामध्ये निर्माण करून देणं हे राजकर्त्याचं काम असतं. परंतु देशात 80% 90% बेकारी आणि बर्बादी झालेली आहे, हे आपण उघड्या डोळ्याने पाहू शकता. म्हणजे महिलांना काम नाही, पुरुषांना काम नाही, त्या मोबाईलची डबडी दिली ती प्रत्येकाच्या हातात, त्याला बॅलन्स दिलाय आणि दिवस रात्र त्याच्यावरती उघड्या नागड्या बाया बघा, काय काय तुम्हाला हसणं खेळणं काय बघायचं ते बघा, असं सध्या काम सुरू आहे देशामध्ये. म्हणजे देशामध्ये आजवर जे पण कुठल्या पक्षाने कुठल्या पार्टीने काम केलं हे फक्त उद्योगपतींच्या घशात देश घालण्यासाठी उद्योगपतींसाठीच काम केलं गेलंय. म्हणजे जनतेसाठी कुणीही काम केलं नाही. जर जनतेसाठी खरोखर काम केलं असतं तर अशा घटना घडल्या नसत्या. आज तीन पोरी, तीन मुलींना जेवणातून विष घातलं. विष घातल्यानंतर त्यांचं डोकंदुखी, उलट्या त्रास होऊ लागला. त्यांना तिथल्या दवाखान्यात नेलं, परंतु त्यांच्यावरती उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं ह्यांना चांगल्या हॉस्पिटलला नेलं पाहिजे. मग मुंबईच्या मोठ्या दवाखान्यात नेलं, परंतु तिथं देखील काही फरक पडला नाही. या मुलींचा मृत्यू झाला. आता या प्रकरणी बघा, या ठिकाणचं जे जवळपासचं जे पोलीस स्टेशन आहे, म्हणजे खिनावली म्हणून पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनला नैसर्गिक मृत्यू म्हणून नोंद केली तर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये या मुलींनी विष प्रशासन केल्याचं निदर्शनास आलं. आता ह्या मुलींच्या आईला अटक करण्यात आली. साहजिकच पोलीस अटक करणार, तिला जेलात टाकणार. परंतु अशा घटना घडल्यानंतर या ठिकाणी जो कोण आमदार असेल, खासदार असेल किंवा कोण पुढारी सुडारी असेल, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आपल्या तालुक्यामध्ये तर कमीत कमी लोकांची कामं केली पाहिजे, त्यांना व्यवसाय उभा करून दिला पाहिजे. जर असं होत नसेल तर आपण राजकारणच कशाला करायचं? म्हणजे हे भयान वास्तव आहे देशाचं. म्हणजे असं एकच नाही, रोज हजारो नव्हे तर लाखो करोडो लोक उपाशी मरतात. देशाची लोकसंख्या 150 कोटीच्या पार झालेली असेल एकंदरीत. देशाची 2010 पासून जनगणना सुद्धा केलेली नाही. प्रत्येक 5 वर्षांनी जनगणना करावी किंवा 10 वर्षांनी जनगणना करावी असा नियम अटी शर्ती आहे. परंतु राजकारणासाठी हे सगळं केलं जात नाही, लोकांना फक्त वाऱ्यावर सोडलं जातं. हे पुढारी सुडारी जे उद्योगपती हेंची लेकरं आयुष्यारामात जगतात दिवसभर, त्यांना पैसा कुठं खर्च करावा हे कळत नाही. परंतु गोरगरिबांना मात्र उपाशी पोटी पाणी पिऊन झोपायला लागते. आता ते पाणी सुद्धा काय काय लोकांना तर भेटना अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे अजून सुद्धा आपल्या देशाचं असं वास्तव आहे की देशाची जनगणना करायची म्हणलं तर आपल्याला 10-10 किलोमीटर चालत जावं लागतं, तेव्हा त्या गावामध्ये वाड्या वस्तीवरती पोहोचतो. आणि ते लोक राहतेत कुठं हे सुद्धा लोकांना कळना. काही काही ठिकाणी असं आहे की लोकांचा संपर्क सुद्धा होत नाही, म्हणजे कुठं राहतंय ते काय हे सुद्धा सापडत नाही. म्हणजे अगदी तुम्ही कुठल्या कुठल्याही जिल्ह्यात जावा, अगदी जो आपण सुशिक्षित जिल्हा, शिक्षणाचं माहेरघर पुणे जिल्हा म्हणतो, या जिल्ह्यात जरी आपण गेलो तरी आपल्याला भोर, वेल्हा, मुळशी हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये देखील आपल्याला आदिवासी समाज डोंगरा डोंगरात राहिलेला दिसेल. मग एवढं वर्ष याच मतदारसंघाचं बारामती मतदारसंघात येतो मुळशी भोर वेल्हा शरद पवारांनी नेतृत्व केलं, मग तरी देखील अजून ही अशी डोंगरात दर्यात राहणारे लोक कशी, त्यांना जात माहित नाही, गाव माहित नाही, लाईट माहित नाही. आणि देशातल्या लाखो गावांना अजून लाईट नाही, त्यांना लाईट हा शब्द माहित नाही, टीव्ही माहित नाही, फ्रीज माहित नाही. म्हणजे ही परिस्थिती देशाची आहे. आणि देश कसा प्रगतीपथावरती जाईल आणि कसा देश सुजलाम सुफलाम होईल, आपण जे स्वप्न पाहतोय जगातली एक नंबरची अर्थव्यवस्था होईल. तुम्ही टॅक्स इंग्रजांच्या पद्धतीनं पठाणी पद्धतीनं टॅक्स लावून एक नंबरची अर्थव्यवस्था कराल, पण ते जमलेले जे पैसे आहेत या पैशाचा वापर कोणासाठी होतोय? वापर हा पैशाचा योग्य जनतेसाठी झाला पाहिजे, परंतु तसं न होता ह्या पुढाऱ्या सुडाऱ्यांच्या जे स्विस बँकेमध्ये जो काळा पैसा आहे या काळ्या पैशामध्ये 10 पटीनं वाढ झालेली आहे. आता नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून 10 पटीनं वाढ झालेली आहे. म्हणजे हा सगळा पैसा बाहेर देशात जातोय आणि जो पैसा पुढारी पाठवतोय त्याला तरी कुठं ती सवड आहे. दिवसभरात तो बीपी नाही शुगर नाही जाम झालाय, पण त्याला सुद्धा काही जनाची नाही मानाची सुद्धा त्याला वाटेना की हा पैसा आपण बाहेर पाठवतो, पण या पैशाचं आपल्याला नेमकं सुख समाधान काय, आपल्याला त्या पैशाचं काय भेटतंय? फक्त हाव आणि अपेक्षा ह्यामुळं सगळा देश बर्बाद होत चाललाय का काय असं म्हणावं लागेल. आता अनेक विचारवंतांनी देखील चिंता व्यक्त केलेली आहे की उपाशी लोक मरतायत, संगोपन करता येत नाही म्हणून लोक मरतायत, म्हणजे देशाची अवस्था कुठं आहे आणि देश चाललाय कुठं नेमका हे सगळ्यात बघणं महत्वाचं आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवून 75 वर्ष पूर्ण होत आली तरी देखील आपण अन्न वस्त्र निवारा यातच अडकून बसलाय. तर बघू पुढं अजून काय घडतंय. आज तर एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrav kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.